श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आपण आज श्री गुरुचरित्र यामधील अध्याय 27वा याचे श्रवण करणार आहोत. या अध्यायाचा नियमित पारायण केल्याने गर्व पूर्णतः नष्ट होऊन चित्त निर्मळ होते. तसेच ज्यांनी विद्वानांचा, गुरूंचा अथवा धर्मात्म्याचा तिरस्कार केला आहे त्यांच्या दोषांची पूर्णतः निवृत्ती होते. अहंकार मिटून अंतःकरण नम्र आणि शांत बनते. अविवेकी विचार आणि मानसिक अस्वच्छता दूर होऊन मन निर्मळ होते. या अध्यायाच्या नियमित पठणामुळे जीवनात येणारे संकटे, अडचणी तसेच पैशाची चिंता दूर होते. जीवनात वेगवेगळे येणारे संकटे श्री गुरु दत्तांच्या कृपेने दूर होऊन जातील. हा अध्याय शेवटपर्यंत स्किप न करता पहा. तर चला सुरू करूया गुरुचरित्र अध्याय 27वा. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त असे लिहा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 27वा आपण सारांश समजून नंतर मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. श्री गुरूंनी अनेक प्रकारे त्या ब्राह्मणांना चार हिताच्या गोष्टी सांगून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण ते तामसी ब्राह्मण ऐकनात. ते म्हणू लागले, आमच्याशी वाद करा किंवा जयपत्र तरी द्या. तेव्हा श्री गुरु रागाने म्हणाले, तुमच्या अंतःकरणात जशी इच्छा असेल तेच तुम्हाला मिळो. ते मंदोमंत ब्राह्मण श्री गुरूंचे खरे स्वरूप ओळखू शकले नाहीत. आपला नाश करून घ्यायला उद्युक्त झाले. तेवढ्यात श्री गुरूंना दूर वाटेने जाणारा एक माणूस दिसला. त्यांनी शिष्यांना सांगून त्या पातस्थाला बोलावून घेतले. श्री गुरूंनी त्या माणसाची विचारपूस केली. तेव्हा श्री गुरूंचे बोलणे ऐकून तो म्हणाला, महाराज, मी मातंग असून या गावच्या बाहेर राहतो. तुम्ही सर्वावर कृपा करणारे आहात. आपण बोलावणे पाठवले म्हणून मी आलो. माझा आता उद्धारच झाला. श्री गुरूंनी आपली अमृतमय दृष्टी त्या मातंगावर टाकली. त्यांनी आपल्या शिष्याच्या हातात एक काठी दिली आणि भूमीवर त्या मातंगापुढे 7 रेषा आखल्या. त्या मातंगाला या रेषातील एक एक रेष तू ओलांडून पुढे ये असे सांगितले. त्यांनी सांगताच त्या मातंगाने पहिली रेष ओलांडली. त्यावेळी त्याला अधिक ज्ञान प्राप्त झाले. आता श्री गुरूंनी त्याला विचारले, तू कोणत्या कुळात जन्मलास? तो पतित म्हणाला, मी किरांत वंशात जन्मलो असून माझे नाव वनराका आहे. त्याने दुसरी रेषा ओलांडली.
तेव्हा त्याला पूर्वीपेक्षा जास्त ज्ञान प्राप्त झाले. तो अनेक गोष्टी बोलू लागला. सर्व लोक आश्चर्य करू लागले. त्याला श्री गुरूंनी तिसरी रेषा ओलांडायला सांगितली. तेव्हा त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. तो म्हणाला, मी नावाडे आहे, मी नदीतीरी राहतो. चौथी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी शूद्र वंशाचा आहे. मी माझ्या कामाला जात असताना आपण मला बोलवले. पाचवी रेषा ओलांडल्यावर त्याला जास्त ज्ञान प्राप्त झाले व तो म्हणाला, मी वैश्य कुळातील असून माझे नाव सोमदत्त आहे. सहावी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी क्षत्रिय आहे, माझे नाव गोविंद आहे. सातवी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी विप्र असून माझे नाव अध्यापक आहे. मला वेद, शास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व येते. श्री गुरु म्हणाले, तू वेदशास्त्र जाणतोस असे म्हणतोस, तर हे ब्राह्मण वेदशास्त्रावर चर्चा करण्यासाठी आले आहेत, त्यांच्याशी चर्चा कर. श्री गुरूंनी भस्म मंत्रून त्याच्या सर्वांगावर शिंपडले. तेव्हा त्या माणसाला अंतःकरणात ज्ञानाची ज्योत प्रदीप्त झाली व तिचा प्रकाश पडला. श्री गुरूंच्या स्पर्शाने तो पतित माणूस महाज्ञानी झाला. नरसिंह सरस्वती जगाचे गुरु आहेत, त्रिमूर्तीचा अवतार आहेत. त्यांना जे सामान्य माणूस समजतील तेच अधोगतीत जातील. अशा प्रकारे त्या पतिताला अचानक ज्ञान झाले व तो वेद पठण करू लागला. हा सर्व चमत्कार पाहून चर्चेसाठी आलेले ब्राह्मण भयचकित झाले. त्यांची बोबडीच वळाली. ते थरथर कापू लागले. त्यांनी श्री गुरुचरणी लोळण घेतले. ते श्रीगुरूंच्या चरणी मस्तक ठेवून त्यांना वंदन करून म्हणाले, स्वामी, मायेच्या फशी पडून आम्ही अत्यंत तामसी झालो. ब्राह्मणाचा धिक्कार केला. आम्ही आपले अनंत अपराधी आहोत, याचा आम्हाला खूप पश्चाताप होत आहे. आपण गौरी शंकराचे अवतार आहात. तुम्ही सर्व प्राणी मात्रांवर दया करता, तरी आमचे दोष मनावर घेऊ नका, आमचा उद्धार करा. ते ब्राह्मण अशा विनवण्या करू लागले. तेव्हा श्री गुरु त्यांना म्हणाले, तुम्ही ती विक्रम भारती या महामुनीला त्रास दिला, आणखीही बरीच मोठी पापे केली आहेत, ब्राह्मणांचा द्वेष केला आहे. तुमचे कर्म तुम्हालाच भोगावे लागणार आहे. तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. तुमचा पापाचा निराश झाला नाही तर तुम्हाला पुढे गती नाही. श्री गुरूंचे वचन ऐकून विप्र श्री गुरूंच्या पाया पडून म्हणाले, आमचा भवसागरातून केव्हा उद्धार होईल? श्री गुरु कृपाळू असल्यामुळे त्यांना म्हणाले, तुम्ही 12 वर्ष राक्षसत्व पावाल. एका ब्राह्मणाच्या तोंडून शुक्ल नारायण सूक्त ऐकून तुमचा उद्धार होईल. तुम्ही गंगातीरी जाऊन राहा.
त्यानंतर ते विप्र गावाबाहेर पडले व गंगातीरी जाताच हृदयशूलाने त्यांचे प्राण गेले व ते ब्रह्मराक्षस झाले. 7 रेषा उलटून पूर्वजन्मीची स्मृती जागृत झालेला तो मातंग आता विप्रत्व पावला होता. श्री गुरूंना वंदन करून आपल्या पूर्वजन्मीच्या कोणत्या दुष्कर्माने आपण हीन जातीत गेलो ते विचारले. आपला उद्धार करा अशी त्याने श्री गुरूंना प्रार्थना केली. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 27वा आपण मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य सगुण नमे सिद्धांची आचरणा विनवतसे कर जोडून एका श्रोते सकळिक शिष्यवचन ऐकोणी सांगता झाला सिद्धमुनी. एक शिष्या नामकरणी अनुपम्य महिमा श्री गुरूंची. किती प्रकारे त्या ब्राह्मणासी सांगती श्री गुरु हितासी. न एकती द्विजतामसी म्हणती वादका पत्र देणे. विप्रवचन ऐकोणी कोप करीती श्री गुरुमुनी. जैसी तुझी अंतकरणी तैसी सिद्धी पाव म्हणती. सर्पाच्या पेटारियासी कोरू जाय मूषकैसी. जैसा पतंग दीपासी करिया फुलात्मघात. तैसे विप्र म्हणतो मंत श्री गुरुमूर्ती ओळखत. बळे आपुले प्राण देत दिवांदा परी देखा. इतुकिया अवसरी श्री गुरु देखती नरासी दुरी. शिष्यांते म्हणती पाचारी कवण जातो मार्गस्थ. श्री गुरुवचन ऐकोणी गेले शिष्य दाहोणी. त्या नरांते पाचरोणी आणले श्री गुरु सन्मुख. श्री गुरु पुसती तयासी जन्म कवण यातीसी. तुझा वृत्तांत सांगे कैसी म्हणून पुसती ते वेळी. श्री गुरुवचन परिसोन सांगे आपण यतीहीन मातंग नाम म्हणून स्थानापले बहिर्ग्रामी. तू कृपाळू सर्वाभूती म्हणून पाचरले प्रीती. आपण झालो उद्धारगती म्हणून दंडवत नमन करी. तैसी तया पतितावरी कृपा केली श्री गुरु नरहरी. दंड देऊनी शिष्या करी रेखा सप्त काढविल्या. श्री गुरु म्हणती पतितासी एक एक रेखा लगी कैसी. आला नरवाक्य सरशी झाले ज्ञान अनिकतया. श्री गुरु म्हणती तयासी कवन कुळी जन्मलासी. पतित म्हणे आपण किरांतवशी नामा फुले वनराखा. दुसरी रेखा लंगिता ज्ञान झाले मागुता. बोलू लागला अनेक वार्ता विस्मय करती सकळ लोक. तिसरी रेखा लंगी म्हणती त्यासी झाले जाती स्मृती. म्हणे गंगा सुत निश्चिती नदी तिरी वासापणा. लंगिता रेखा चतुर्थी म्हणे आपण शूद्र जाती. जात होतो आपले वृत्ती स्वामी माते पाचारिले. लंगिता रेखा पाचवेसी झाले ज्ञान अनिक त्यासी. जन्म झाला वेशवंशी नाम आपुले सोमदत्त.
सहावी रेखा लंघिता, म्हणे आपण क्षत्रिय ख्याता, नाम आपुले विख्याता, गोविंद नाम आपुले. सातवी रेखा लांघिता क्षण, अग्रजाती विप्रापण, वेदशास्त्रादी व्याकरण अध्यापक नाम आपुले. श्री गुरु म्हणती तयासी, वेदशास्त्र अभ्यास म्हणती, आले ब्राह्मण चर्चेसी, वाद करी गा यासवे. अभिमंत्रुणी विभूती, त्यांचे सर्वांग प्रोक्षिती, प्रकाश झाला ज्ञानज्योती, तया नरा प्रियेसा. येणे परिपतितासी, ज्ञान झाले आसमासी, वेदशास्त्र सांगेसी, म्हणू लागला तये वेळी. जे का आले चर्चेस विप्र, भयचकित झाले थोर, जिव्हा खुंटोनी बधिर, हृदयशूळ तत्काळी. विप्र थराथरा कापती, श्री गुरुचरणी लोळती, म्हणती आपणा काय गती, जगज्योती स्वामिया. गुरुद्रोही झालो आपण, केले ब्राह्मण धिक्कारण, अवतार गौरी रमण, क्षमा करणे स्वामिया. तू कृपाळू सर्वाभूती, आमुचे दोष न धरी चित्ती, आम्हा देई गा उद्धार गती, म्हणून चरणी लागती. ऐसे विप्र विनिमिती, श्री गुरु त्यासी निरोपिती, तुम्ही शोभविला भारती, ते विक्रम महामुनी. आणिक केले महादोष, निंदा केली ब्राह्मणास, पावाल जन्म ब्रह्मा राक्षस, आपुली जोडी भोगावी, आपुले अजर्वापणासी, भोगिजे पुण्य पापासी, निष्कृती न होता पापासी, गती नाही परियेसा. श्री गुरु वचन ऐकोणी, लागती विप्र दोघे चरणी, कधी उद्धार होऊ भरवाणी, कवणे परी घडो. श्री गुरुनाथ कृपामूर्ती, तया विप्रा निरोपिती, राक्षसत्व पावाल प्रख्याती, संवत्सर 12 पर्यंत. अनुत्त झालिया कारण, शांतिरूप साल जाण, जो का शुकनारायण प्रथम वाक्य म्हणतसा, तुमचे पाप शुद्ध होता, द्विजे येईल पर्यंतता, पुढील वाक्य तुम्ही सांगता, उद्धारगती होईल. आता जावे गंगेसी, स्नान बरवे बेसावयासी, म्हणून निरूपविती विप्रासी. श्री गुरुमूर्ती ते वेळी, निगता ग्रामाबाहेरी, हृदयशूल परंपारी, जाता क्षणी नदी तिरी, विप्रपंचत्व पावले. आपण केलिया कर्मासी, प्रयत्न नाही आणिकासी, ऐसे विप्रतामसी, आत्मघातकी तेची जाणा. श्री गुरुवचन जेणे परी, अन्यथा नव्हे निर्धारी, झाले राक्षस द्विजवरी, 12 वर्षे गती पावले. विप्र पाठविले गंगेसी, मागे कथा वर्तिली केसी, नामधारक शिष्यासी, सांगे सिद्ध अवधारा. पतित झाला महाज्ञानी, जाती स्मरण सप्तजन्मी, पूर्वापार विप्र म्हणूनी निर्धार केला मनात.
नमन करुणी श्री गुरुसी विनवी वर्तित भक्तीसी अज्ञान माया तिमिरासी ज्योती स्वरूप जगद्गुरु. पूर्वी होता विप्रापण केवी झालो जातीहीन स्वामी सांगा विस्तूर्ण त्रिकाळयज्ञ महामुनी. जन्मांतरी आपण देख काय केले महादोष विस्तारावे स्वामी पिनाक नरसिंह सरस्वती स्वामिया. ऐसे वचन ऐकोणी सांगते श्री गुरु प्रकाशुनी म्हणून सांगे सिद्धमुनी नामधारक शिष्याप्रती. इति श्री गुरुचरित्रामृत परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे मंदोमंत विप्रशापकथनं पतितोद्धारणं नाम सप्तविंशोऽध्यायं. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.